सिच्युएशनली तो असा अडकत गेला, गैरसमज झाले काही आणि त्यामुळे तो पूर्णपणे अडकून बसला की इथे पण हे आणि तिथे पण हे, आपण काय करावं हे कळत नाही किंवा कम्युनिकेशन बरेच वेळेला करत नाही माणूस आणि आपण टेंड करतो की आपण पळून जाऊया. ओव्हरऑल असं होतंय की यार कसं लग्न झाल्यावर काय होणार आहे तुमच्यात आणि ही किती डॉमिनेट करेल तुला आणि कशी वागवेल तुला. प्रेम झालं तर लव्ह मॅरेज नक्कीच पहिला प्रेफरन्स. खूप काहीतरी इंटरेस्टिंग आणि खूप मोठा ट्विस्ट येणार आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमचा लाडका सौमित्र म्हणजेच आशुतोष. कसा आहेस?
Hello, I am good, thank you. तू कशी आहेस?
मस्त. बरं, मालिका नुकतीच सुरू झाली, चांगला प्रतिसाद मिळतो आणि आता फार रंजक असा ट्रॅक सुरू आहे.
<laughs>
सो सध्या ट्रॅकबद्दल काय सांगशील?
ट्रॅक म्हणजे आता तुम्ही बघितलाच असाल की एकंदर काय सिच्युएशन आहे, कशी गोची झाली आहे सौमित्रची. इथे पण अडकलंय, तिथे पण अडकलंय आणि बेसिकली सर्कमस्टन्स असे होते की त्याला ॲक्च्युली एक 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 करत तो अडकत गेला आणि सिच्युएशनली तो असा अडकत गेला, गैरसमज झाले काही आणि त्यामुळे तो पूर्णपणे अडकून बसला की इथे पण हे आणि तिथे पण हे आणि त्या सगळ्यामधनं काय मार्ग तर आपण पळूया असं त्याने बेसिकली आत्ता निवडलंय.
हां, अगदीच आशुतोष, पण अ, सौमित्र ही भूमिका वेगळी आहे. एकीकडे तो फार शिकलेला आहे, पण कुठेतरी घरच्यांचा रिस्पेक्ट म्हणा किंवा त्यामुळे त्याला ते सांगता येत नाही आणि स्वतःचं जे हवंय ते करता येत नाहीये.
हम्म.
सो सौमित्रमधली एखादी गोष्ट घ्यायची झाली किंवा अ, सौमित्रमध्ये आणि आशुतोषमध्ये तुला काय साम्य वाटतं असं विचारलं तर काय सांगशील?
साम्य म्हणजे तसा हुशार आहे तो मुलगा. म्हणजे I know कधीतरी असं होतं की आपण पॅनिक सिच्युएशनमध्ये किंवा एकदम मेंटल ब्लॉकेज येतो आणि आपल्याला कळत नाही, त्यावेळी we tend to की आपण पळतो गोष्टींपासून जे आत्ता ॲक्च्युली तो करतोय. सो त्याची हुशारी मला बेसिकली आवडेल, म्हणजे मी ती घे घे घ्यायला मला. आणि ॲज अन ॲडव्होकेट आहे तो, शिकलेला आहे, so all that is very impressive त्याच्याबद्दल. पण मेंटल ब्लॉकेज झाल्यावर बरेच वेळेला आपण काय करावं हे कळत नाही किंवा कम्युनिकेशन बरेच वेळेला करत नाही माणूस आणि आपण टेंड करतो की आपण पळून जाऊया किंवा you know easiest मार्ग आहे पळून जाणं. सो ते जो ते करतोय ते मला पर्सनली आशुतोष म्हणून असं वाटतं की यार थोडं जास्त कम्युनिकेट केलं असतं लोकांबरोबर, you know त्याचं करायला जातो तो पण त्याचा वेळ चुकतोय. बेसिकली लास्ट मिनिटला केलं जातं जिकडे ऑलरेडी सगळं सेट झालंय आणि सगळं फसतं आणि त्यामुळे तो आणखीन आणखीन अडकला जातोय बेसिकली.
अगदीच. पण या मालिकेत तुला एक मोठा भाऊ आहे, वहिनी आहे, जे ज्यांचा फार छान असा बॉन्ड दिसतोय, पण बिहाइंड the camera त्या दोघांबरोबर तुझा बॉन्ड कसा झाला?
खूप छान. म्हणजे आधी मी काम केलं नव्हतं कोणाचबरोबर, पण आम्ही इनफॅक्ट जसं मी मागेही म्हणालो होतो की रीडिंग जेव्हा आमचे रीडिंग सेशन्स होते सिरियल सुरू होण्याआधी आम्ही चार पाच दिवस किंवा आठ दिवस वगैरे रीडिंग केलं, त्या रीडिंगच्या ह्याच्यातच आमचा बॉन्ड तयार झाला. आणि कॉमन फॅक्टर म्हणजे सगळ्यात आम्ही सगळे फूडी आहोत हे कळलं. सो खाण्यावरनं, डब्यांवरनं चर्चा आणि बाहेर जाऊन खाणं, नॉर्मली सुट्टी असली की भेटणं, सो सगळं हे असं छान आमचं चालू असतं.
अगदीच. पण एरवी ना हिरोला मालिकेमध्ये किंवा मूवीमध्ये एकच हिरोईन असते, इथे तुला दोन दोन हिरोईन्स आहे. सो याबद्दल तुला काय वाटतं आणि त्या दोघींबरोबरचा तुझा बॉन्ड कसा आहे?
हो, दोन दोन हिरोईन म्हणजे हो ॲक्चुअली आहे म्हणजे बॉन्ड तर छान आहे बेसिकली. ट्रॅक तसा आहे बेसिकली, तो एकीच्या प्रेमात आहे, एकीकडे अ, हे होत आहे, तो असं सगळं ते कन्फ्युजन आहे. अ, तिघांचा ट्रॅक आहे. पण आमचा ऑफ कॅमेरा बेसिकली बॉन्ड खूप छान आहे सगळ्यांबरोबरच, ऋतूबरोबर पण, प्रतीक्षा म्हणा, सगळ्यांबरोबर. आणि अ, छान गंमत करतो आम्ही. म्हणजे इनफॅक्ट मी अ, आजचाच किस्सा सांगतो. रील्स वगैरे फार बनवत नाही मी, म्हणजे अजून तरी बनवलं नाही आहे. सो आजच मला असं सांगण्यात आलं आहे की आपण काहीतरी सगळे तिघं मिळून काहीतरी रील करणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे. सो छान पद्धतीने आम्ही जेल होतोय. या
अगदीच. पण आत्ता जो मालिकेत ट्रॅक सुरू आहे ना तो फार महत्त्वाचा आहे आणि यूथसाठी तो जास्त महत्त्वाचा आहे. सो तुझ्या घरी तुझी मालिका बघितली जाते का, आणि जर बघत असतील तर आत्ताच्या ट्रॅकवर त्यांचं काय मत आहे किंवा त्यांचे तुला काही रिएक्शन झाल्यात का?
डेफिनेटली आल्या. म्हणजे आई बघते, बाबा पण बघतात. सो त्यांचंही असं झालंय की अ, म्हणजे बेसिकली खूप असे अ, आपण असं म्हणतो ना ऑन टोज आणि घाबरून असे एकदम असे असतो की यार आता काय होणार आहे पुढे, तो साधारण मला असं जाणवतंय. आणि सौमित्राला एक्झॅक्ट ऐश्वर्या कशी आहे हे माहीत नसलं तरी पण आता अ, काही सीन्स पडले आहेत ज्याच्यामुळे प्रेक्षकांना माहिती आहे. सो त्यामुळे आईचा आणखीन असं होतंय की यार हा करेल का लग्न आणि केलं तर काय होईल याचं. सो ते एक अ, भीती जाणवते. आणि ओव्हरऑल असं होतंय की यार कसं लग्न झाल्यावर काय होणार आहे तुमच्यात आणि ही किती डॉमिनेट करेल तुला आणि कशी वागवेल तुला. सो ते सगळं ना एक्साइटमेंट आहे. आणि अ, एक एक एपिसोड असा म्हणजे घरच्यांचं मला असं जाणवतं रिॲक्शन की सुरू होऊन कधी संपला आणि यार संपला पण आता उद्या काय होणार, उद्या काय होणार, असे ते कंटिन्यू त्या ह्याच्यात असतात, which is very exciting. म्हणजे मला ॲज अन आर्टिस्ट म्हणून असं वाटतं की आम्हाला जे पोचवायचं आहे स्टोरीमधनं ते पोचतंय, म्हणजे घरच्यांची रिॲक्शन बघून.
अगदीच. आणि या मालिकेत ना तू अ, म्हणजे तुझं लव्ह मॅरेज आहे पण घरच्यांना अरेंज मॅरेज करायचं, सो तुझं एकंदरीत सँडविच झालंय. पण खऱ्या आयुष्यात आशुतोष काय प्रिफर करेल, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
हम्म. असं नाही आहे, म्हणजे प्रेम झालं तर लव्ह मॅरेज नक्कीच पहिला प्रेफरन्स, पण नाही झालं तर अरेंज मॅरेज.
अगदीच. आणि जसं की मी म्हणाले, हा सेट फार मोठा आहे, फार अ, चांगले चांगले ॲक्टर्स आहेत, तगडी स्टारकास्ट आहे एकंदरीत. पण प्रत्येक सेटची एक वाईब असते किंवा अ, प्रत्येक सेटला प्रत्येक मालिकेला काहीतरी सांगायचं असतं. सो या सेटची वाईब कशी आणि या मालिकेला काय सांगायचं असं विचारलंस तर काय सांगशील?
सेटच्या वाईबबद्दल डेफिनेटली सांगेन की अगदी म्हणजे मला कौतुक करण्यासारखं वाटतंय, कारण मी अ, म्हणजे दोन हजार तेरापासून काम करतोय फिल्म लाईनमध्ये, पण मला पहिल्यांदा म्हणजे सगळ्यात जास्त असं आपण म्हणतो ना की एक कम्फर्ट झोन असतो आणि एक पॉझिटिव्ह वाईब असते, ते मला आत्ता I don't know खूप असं जास्त जाणवलं इथे. ऑल thanks to म्हणजे the caste, crew, सगळे स्टारकास्ट म्हणा, ते सगळे छानच आहेत, पण even like special thanks to the director. Captain of the ship म्हटल्यावर बेसिकली मेन त्यांच्या हातात असतं की सेटचा वाईब तुम्ही कसा ठेवता.
तर त्यामुळे जे आरडाओरड आरडाओरड करणं खूप किंवा खूप असं you know negative झाला जर मेन माणूसच, त्या त्यामुळे अख्खा सेट अफेक्ट होतो, जे आमच्या इथे अजिबात होत नाही आहे. Such a amazing person Rahul sir. त्यामुळे ना तो सेट अख्खा असा पॉझिटिव्ह राहतो, हसत खेळत वातावरण राहतं आणि त्यामुळे ना अशी इच्छा होते कधी कामाला जातोय. म्हणजे इनफॅक्ट एक दिवस युनिट ऑफ झाला की यार आम्ही सगळ्यांना एकमेक मेसेज करतो ज्याची सुट्टी आहे की अरे यार तुला मिस करतोय हे ते. So it's like a family thing. आणि even the production house which is a very म्हणजे सोहम प्रोडक्शनचं असल्यामुळे प्रोडक्शन हाऊसकडनं पण ओव्हरऑलच ते सगळंच जे काही कॉम्बिनेशन जुळून आलं आहे ना, which keeps the सेटचं वातावरण एकदम छान आणि पॉझिटिव्ह.
आणि आज सुद्धा रेश्मा आणि अ, सुमित नाहीये, सो त्यांना तू किती मिस करतोय सेटवरती?
<laughs> भरपूर. ॲक्च्युली आजच बोलणं झालं, पण सकाळी तेच बोलणं झालं त्यांच्याशी. अ, गावाहून बेसिकली I don't know माहिती असेल का, काजूचं फ्रूट असतं.
हां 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 हां
सो ते आज मला अ, एक मित्र घेऊन आलाय, माझं फेवरेट आहे कोकणातलं असल्यामुळे. सो ते घेऊन आलाय आणि ते आम्ही सगळे आता खात बसलेलो जे जे आहेत. सो मग त्यांना मिस केलं, त्यामुळे फोटोज वगैरे पाठवले आहेत मी. <laughs>
अगदीच. पण तू म्हणालास की सगळे फार फुडी आहे, पण तुमच्यात सुगरण कोण आहे असं विचारलं तर मेल फिमेल कोणी सुगरण कोण आहे, किंवा जसं डब्बा खाण्यासाठी तुम्ही सगळे फार एक्सायटेड असता?
सी, अजून म्हणजे आत्ता अ, खूप पिरियड नाही झालाय, म्हणजे असं वर्ष झालंय किंवा असं, त्यामुळे म्हणजे किंवा चार सहा महिने पण नाही झालेत असा अंदाज यायला, कारण अजून सगळ्यांच्या हातचं खाल्लं नाही आहे. रेश्माने डेफिनेटली आम्हाला काही छान छान पदार्थ खाऊ घातले. So I can definitely say की she is an amazing cook. मजा अशी आहे की मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे, सुमित आहे त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे. सो आम्ही दोघांनी अजून काही बनवलं तरी नाही आहे, पण असे प्लॅन्स आहेत की आपण सेटवर काहीतरी इंडक्शन आणूया आणि दोघांनी बनवूया वगैरे असं चाललं आहे. सो I hopefully आपण पुढचा इंटरव्ह्यू घेऊ तेव्हा हा किस्सा सांगता येईल तुम्हाला.
अगदीच अगदीच लवकर करा आणि आम्हाला इन्व्हाइट करा, आम्हाला इथे पाहायला आवडेल.
<laughs>
पण अ, जाता जाता एकच प्रश्न आहे की मालिकेत सध्या जो ट्रॅक सुरू आहे तो फार रंजक आहे, पण पुढे मालिकेत काय होणार किंवा सध्याच्या ट्रॅकबद्दल जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायचं झालं तर काय सांगशील?
डेफिनेटली. पुढे काय होणार हे खरं सांगायचं तर मलाही आजच म्हणजे मी वाचणार आहे हे पुढचे स्क्रीन प्ले, पण मला एवढं सांगता येईल की खूप काहीतरी इंटरेस्टिंग आणि खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, हे म्हणजे ऐकून आहे मी. सो मला काय आहे तो आत्ता मी इनफॅक्ट मला आजच सर म्हणाले की स्क्रीन प्लेची फाईल घे आणि वाचत बस, कारण तो ग्राफ आणि मूड सांभाळायचा असतो ना पुढचा. सो माझंही असं झालं की ओके मी आत्ताच्या आत्ता बसतोय आणि I am going through all the scenes आणि पुढचे काही दहा पंधरा एपिसोड आणि सगळा तो अंदाज येणार आहे मला. But even I am personally very excited for that.
अगदीच स्क्रीन प्लेचा विषय निघाला म्हणून शेवटचा प्रश्न, या सेटवरती सगळ्यात पटकन डायलॉग्स कुणाला पाठ होतात किंवा कुणाला वेळ लागतो?
ॲक्च्युली नाही, असं कोणी नाही आहे ज्यांना वेळ लागतो, कारण सगळे एक्सपिरियन्स्ड आहेत आणि सगळेच नोन फेसेस आहेत.
तुला पर्सनली कुणाचं डायलॉग डिलिव्हरी आवडतं इथल्या कलाकारांपैकी?
आणि अं, असं नाही, म्हणजे त्या त्या कॅरेक्टरच्या हिशोबाने म्हणाल तर कॅरेक्टर वाईज आणि ओव्हरऑल म्हणजे सगळेच छान काम करतात. बट पर्सनली प्रतीक्षा कमाल करते, म्हणजे इमोट करण्याची पद्धत किंवा you know ते ओव्हरऑल तो सायकोपणा दाखवणं आणि overall that is very impressive. आणि अ, उदय कमाल करतोय. तसं बघायला गेलं ॲक्चुअली म्हणजे एक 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 आर्ट कॅरेक्टर जे काही आपल्याला गरज आहे त्या पद्धतीने आपला कॅरेक्टर फेवरेट असतो, पण काम करण्याची पद्धत ती कॅरेक्टर वाईज तर मग सगळेच ऑब्व्हियसली कमाल काम करतायत. या
अगदीच, thank you so much. खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून. फक्त जात असता या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
काही नाही, असंच बघत राहा आमची सिरियल आणि अ, असंच खूप खूप प्रेम देत राहा. आणि येस, मी डेफिनेटली सांगतो की पुढच्या काही काळात खूप अ, मोठमोठे ट्विस्ट येणार आहेत आणि जे तुम्हाला खरंच खूपच आवडणार आहेत. सो सिरियल बघत राहा आणि असंच प्रेम देत राहा. तुमचे आशीर्वाद नेहमी पाठीशी राहू द्या. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.